पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत चोवीसवाडी या ठिकाणी गुरुवारी सायंकाळी लिफ्टचा एक भीषण अपघातात अकरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. हा मुलगा इमारतीमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या लिफ्टमध्ये अडकला होता. दसऱ्याच्या दिवशी हा दुर्दैवी अपघात घडला असून मुलाने वडिलांच्या मांडीवरच जीव सोडल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अमेय साहेबराव फडतरे, वयवर्षे अकरा, राहणार राम स्मृती हाऊसिंग सोसायटी, चोवीसावाडी असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. अमेय गुरुवारी दुपारी चौथ्या मजल्यावरून खाली येत होता. तो लिफ्टमध्ये गेला आणि त्याने तळमजल्यावर जाण्यासाठी बटन दाबले. त्यानंतर लिफ्ट चौथ्या मजल्यावरून काही अंतर खाली गेली आणि दोन मजल्यांच्या मध्यभागी अडकली. लिफ्ट बंद पडल्यानं अमेय बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळी लिफ्ट अचानक सुरू झाली आणि अमेयचा अपघात झाला. तो बराच वेळ अडकलेल्या अवस्थेत होता. ही बाब सोसायटीमध्ये कोणाच्याही लक्षात आली नाही. सायंकाळी पाच वाजता अग्निशमन विभागाला याबाबत माहिती मिळाली. अग्निशमन विभागाचे कर्मचारी पोहोचले त्यावेळी अमेय याचे वडील त्याला अडकलेल्या अवस्थेत मांडीवर घेऊन बसले होते. अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी लिफ्ट मॅन्युअल केली आणि अमेय याला बाहेर काढले. त्याला अग्निशमन विभागाच्या देवदूत वाहनातून नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.